काय आबाजी, कुठे निघाले बा एवढे हिरो हिरोईन सारखे नटून थटून?
येतो ना तू बा अकोल्याला जाऊन.
तुले बंड्या, काय एवढ्या चौकशा करायला लागते? आम्ही पोरीच्या घरी जाऊ नाही तर कुठं बी जाऊ.
मला हो काय करा लागते आजी, बस स्टँडवर दिसली म्हणून विचारलं बा. गावात कोणी विचारलं की बा बुडाबुडी काही दिसून नाही राहिले, गेले का लेक पाहून, म्हणून विचारलं बा म्या.
आगाऊ थुत्राच्या, आम्ही कोणाचे 5-50 डुबावले नाही. चाल निघातून, उठाव तुम्ही, एसटी आली का पा. औ तुमचं चहा पाणी झालं, आता जा ना भाजीपाला आणि काही किराणा घेऊन या.
जरासा दम खाणं संगीता, आज इतवार आहे, जरा निसतही न जातो. बरं आपले लेकरं उठले काय? काय करू राहिले ते?
लेकरं गेले क्रिकेट खेळाले, मॅच आहे त्याची. बरं मी काय म्हणते, आज मटण घेऊन या.
आज काय झालं बापा, सूर्य का पश्चिमेला उगवला काय लेक? हा, म्या मटणाचं नाव काढलं तर कधी म्हणतं की आज एकादशी आहे, तर कधी म्हणतं चतुर्थी आहे, नाही तर तू अमावस्या असते, नाही तर पौर्णिमा असते. आज कोण तुला एवढी मटणाची याद येऊ राहिली हो?
आज काही एकादशी नाही ना चतुर्थी नाही, लय दिवस झाले खाल्लं नाही, म्हटलं घेऊन या मग आज.
लय दिवस कायचे झाले हो संगीते? 10-12 दिवस तर झाले. हा, 10-12 दिवसापूर्वी ते मायबाप नव्हते आले का त्या वक्ती? चांगलं 1.5 किलो मटण आणलं होतं म्या. त्या बापाच्या ना चावत नव्हतं तर चुकू चुकू फेकून दिलं तर 1.5 पाव अर्धा किलो मटण. हा, आणि ते हड्डी खाता येत नव्हती तर बत्त्यानं फोडू फोडू खाल्ली होती त्या बापानं.
आज माझे आई बाबा येऊन राहिले.
काय लावलं त्या माय बापानं? उठले सुटले की चालले आपल्या हाती.
काय झालं मग? काय दुसऱ्याच्या घरी थोडी जाऊन राहिले ते, स्वतःच्याच पोरीच्या घरी येऊन राहिले ते.
अरे पण इतक्या वेळा महिन्यात 2-3दा येतात आणि आले की 4-5 दिवस जायचं नाव बी काढत नाही. या सरकारनं बुडायले फिरी आणि बायला हाफ तिकीट केलं, त्यापासून हन्यासून सोडलं का त्या मायबापानं?
मग तुमचे मायबाप नाही येत काय अति?
हा पाय संगीते, माय बाप 2-3 महिन्यातून एकदा येतात आणि काही खाली हात नाही येत ते. हा, काही दायदाना घेऊन येतात आणि तुझे मायबाप खाली झोरे आणतात आणि अतून भरून घेऊन जातात.
काय झोळी भरून देतो मी माय मायबापाले? आता सांगून राहिली, मला आता किटकिट नाही पाहिजे. माय मायबाप येऊन राहिले, घरातलं वातावरण चांगलं ठेवा.
असं तुझे मायबाप येऊन राहिले तर घरातलं वातावरण चांगलं ठेवा म्हणतं, आणि माय मायबाप येतात तर घरातले भांडे आपटतं, तोंड फुकून बसतं, माय माले टोमणं मारतं तू संगीत.
तुमची माय काय कमी आहे काय? साजरे तुमचे कान भरून देते आणि अति तर फक्त मायासोबत जशी भांडायला देते.
माई माय काय माय कान भरायला येते काय? अहो तूच माय येते अति तुझे कान भरायले.
माई माय चांगलीच आहे.
माहीतच आहे मले किती चांगली आहे तो तुही माय, चांगली ललित पवार आहे ती. हा, लहान सासुरास केलता का तेव्हा वहिनीले? 6 महिन्यातच अलग निघा लागला होता त्या भावाले.
तुम्हाला तर माई वहिनी अलका कबूलच वाटते. माहित आहे का तुम्हाला किती जांडेल बाई आहे ते?
अहो संगीते, तुया एका जरी नातेवाईकानं आणि गावातल्या लोकांना कोणी चांगलं म्हटलं ना त्या मायले मिशी भाजून टाकतो मी.
हो हो माहीतच आहे मला, माय नातेवाईक आणि गावातले लोक काय ढंगाचे आहेत.
ओ संगीते, म्हणजे पुरं गाव आणि तुझे नातेवाईक बदमाश आणि तेवढी तुझी मायच चांगली.
हे बा, ते मला काही माहित नाही. माय माय बाप येऊन राहिले, घरातलं वातावरण चांगलं ठेवा, किटकिट काही लावू नका, नाही तर चालले जा कुठेतरी 2-4 दिवसासाठी.
म्हणजे मीच चालला जाऊ माझ्या घरातून बाहेर? हा, असं जर राहिलं ना तर महिन्यातून 8-10 दिवस मला बाहेर राहावं लागते मग.
तुम्हाला सांगितलं नाही आत्ताच, मला किटकिट नाही पाहिजे. सकाळच्या पाहिजे उचला तिथं येईन, घेऊन या भाजीपाला आणि मटण.
साला घोरच लावला या सासू सासऱ्यानं माया भोवती.